गायरान वाचवण्यासाठी सुशांत मोरेंचा कराड ते सातारा लॉंग मार्च, शेतकऱ्यांचा मोठा सहभाग. शासनानं राज्यातील हजारो एकर गायरान जमीन कमी भाड्यानं दिली आहे. महावितरण कंपनीनं पुन्हा ही जमीन खासगी ठेकेदाराला भाडेपट्ट्यानं दिली आहे. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आली आहे. त्यामुळं या प्रकरणात घोटाळा असण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तीमार्फत चौकशी करावी तसंच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतला गायरान जमिनी परत करा या मागणीसाठी सामाजिक माहिती अधिकार पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी कराड ते सातारा लॉंग मार्च बुधवारपासून सुरू केला. श्री मोरे यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती दिनी कराड येथील प्रीती संगम इथं त्यांच्या समाधीला अभिवादन केलं. राजकारण्यांना सुबुद्धी द्यावी आणि सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी करत त्यांनी साताऱ्याकडे लॉंग मार्च करत प्रस्थान केलं. या लॉंग मार्च मध्ये गायरान वाचवा मोहिमेचे कार्यकर्ते, शेतकरी, नागरिक, युवा आणि महिला सहभागी झाले आहेत. स्वर्गीय चव्हाण यांच्या समाधीस्थळी नतमस्तक झाल्यानंतर त्यांनी कराड शहरातील महापुरुषांना अभिवादन केलं. प्रथम कराड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर पुणे बेंगलोर महामार्गावरून हा लॉंग मार्च साताऱ्याकडे येण्यास सुरुवात झाली. यावेळी विविध घोषणाही देण्यात आल्या. या लॉंग मार्च मार्गस्थ होण्यासाठी कराड शहर पोलिसांनी सहकार्य केलं. लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेल्यांना हॉटेल अशोकचे मालक तथा भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे यांनी सकाळी न्याहारी, चहा आणि दुपारी सरबत आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरवली. जिजामाता महिला विकास मंडळ जिजामाता महिला विकास मंडळ कराड येथील महिला पदाधिकारी आणि सदस्यांनी दुपारचं भोजन दिलं. लॉंग मार्च रात्री उंब्रजमध्ये मुक्काम असून गुरुवारी सकाळी उंब्रजमधून साताऱ्याकडे लॉंग मार्चचं प्रस्थान होणार आहे. यावेळी बोलताना श्री सुशांत मोरे म्हणाले, राज्यातील गायरान जमिनींवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असून राज्य सरकारनं खासगी ठेकेदारांना त्यासाठी पायघड्या अंथरल्या आहेत. या प्रकल्पासाठी गायरान जमीन खासगी ठेकेदाराला नाममात्र एक रुपये भाड्यानं देणे हे वाजवी भाडं नाही. त्यामुळे सरकारला प्रचंड आर्थिक तोटा होणार आहे. एकीकडे शासन महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी नवनवीन प्रयोग करणार असल्याचं सांगतं आणि दुसरीकडे जिथून महसुली उत्पन्न वाढवण्याची शक्यता आहे तिथं मात्र नाममात्र भाडं घेऊन जागा दिल्या जात आहेत. हा विरोधाभास सरकारच्या कृतीमधून स्पष्ट होत आहे. अशा प्रकारच्या करारातून सार्वजनिक हित धोक्यात येऊ शकतं. गायरान जमीन ही सर्वसामान्य लोकांच्या आणि सार्वजनिक उपयोगासाठी असते. या जमिनी खासगी ठेकेदाराला अत्यल्प भाड्यानं देणं ही सार्वजनिक हिताविरोधात आहे.
जमिनीच्या हस्तांतरणासाठी आवश्यक असलेल्या कायदेशीर आणि प्रशासकीय प्रक्रियेचे पालन न करता त्यातून खासगी ठेकेदाराला अवैध मार्गाने फायदा मिळवून देण्याचा उद्देश प्रथम दर्शनी दिसून येतो. त्यामुळं सौर ऊर्जा प्रकल्पात घोटाळ्याची शक्यता जास्त असू शकते. सातारा जिल्ह्यात एकूण एक हजार तीनशे तेवीस एकर जमीन आज अखेर जिल्हाधिकारी सातारा यांनी महावितरण कंपनीला दिलेली आहे. त्यापैकी फक्त एकूण साठ ठिकाणी प्रोजेक्टचं काम सुरू झालं आहे. करारात दोन वर्षांची मुदत असून ती संपण्याला सहा महिने बाकी असताना उर्वरित ठिकाणी प्रोजेक्ट उभे राहणार का? दोनशे आठ मेगावॅट इतकी वीज तयार होणार आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना आठ तास वीज मिळणार आहे. ती मोफत आहे का? नसल्यास आकारणी करून आहे का? किती आकारणी आहे याचा खुलासा महावितरण करत नाही. सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील गायरान जमिनी हडपण्याच्या घोटाळ्याबाबत महाराष्ट्रातील लाखो एकर गायरान जमिनी हडपण्यासाठी सौर ऊर्जांचा कंपन्या पुढे केल्या आहेत. मुंबई पुण्यानंतर आता ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याचा हा सरकारचा नवा डाव आहे. त्याला आमचा विरोध आहे. या सगळ्या गोष्टी मागे अदानी आणि अंबानी यांच्या कंपन्या कार्यरत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं या सर्व प्रकरणांची निवृत्ती न्यायमूर्तींच्या द्वारे चौकशी समिती गठीत करून जनतेला न्याय मिळवून द्यावा आणि सदरचा प्रकल्प रद्द करावा. या लॉंग मार्चद्वारा सरकारला जाग न आल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही श्री मोरे यांनी यावेळी दिला. या लॉंग मार्चमध्ये सुशांत मोरे, शिवाजी माने, सतीश चव्हाण, वसंत आबा, चंद्रकांत सावंत, आनंद शिंदे, विजय भाग्यवंत, महादेव सावंत, धनाजी भाग्यवंत, उत्तम शिंदे, दादासाहेब माने, नाना जाधव, राजाचे कुर्ला, गोरेगाव वांगी, शिरसगाव सांगली, कुमठे, भाकरवाडी, शेणोली गावातील नागरिक सहभागी झाले आहेत.
आमचं शासन, आमचा गाव, आमचं शासन. छत्रपती शासन, छत्रपती शासन, छत्रपती शासन, छत्रपती शासन. आमचं गाव, आमचं शासन.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच कुमठे संतोष चव्हाण. जो शासनाने गायरान जमी जमिनीवर जे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे हे थांबवावं. जे गायरान जमीन गावच्या विकासासाठी राखीव ठेवलेली आहे, जे गायरान जमीन गायीसाठी व जनावरांसाठी जी राखीव ठेवलेली आहे, पाच टक्क्यापेक्षा गायरान जमीन कमी असताना शासन त्याचा लुबाडण्याचा प्रयत्न जो करत आहे हे करू नये. शासनाने फक्त जे बे बेरोजगार आहेत ग्रामस्थ, जे सुशिक्षित, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न त्याच्यात करावा, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवरती महाराष्ट्र शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा हेतू साध्य करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. या सर्व गा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शिल्लक असलेलं जे गायरान आहे ते गायरान ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सरकारचं नाव लावून त्या ठिकाणी गायरान जमीन ही महावितरण कंपनीला एक रुपया भाडेकट्टा दरानं वार्षिक भाडेपट्ट्याने दिलेली आहे. सदरचा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी गायरान बचाव समितीचे सर्व निमंत्रक सदस्य आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून कराड ते सातारा हा लॉंग मार्च काढत आहेत. आज आम्ही कराड येथील तासोडे गावामध्ये आलेलो आहे आणि हा लॉंग मार्च सकाळी दहा वाजता सुरू झालेला आहे. या गायरान वाचवा मोहिमेचा उद्देश एक आहे की ज्या ठिकाणी सरकार सांगत आहे एकीकडे झाडे लावा झाडे जगवा, पाच कोटीची वृक्ष लागवड केली जाते, मात्र गोरेगाव वांगी असेल, राजाचे कुर्ले असेल, शिरसगाव असेल, कुमटे असेल, त्याचबरोबर बाकरवाडी असेल, अशा इतर सर्व गावामध्ये सातारा जिल्ह्यात विशेष करून जे गायरान जमिनीवरती हजारो वर्षापूर्वीची जी झाडं आहेत ती शेकडो झाडं जेसीबीच्या साहाय्यानं, कटरच्या साहाय्यानं दुप दिवसभरात त्यांनी कटिंग केलेले आहेत आणि एकीकडे वृक्ष लागवड करा म्हणतात, दुसरीकडे वृक्ष तोड करतात आणि हे शासनच करतंय. त्यामुळे शासनाचा हा हेतू जो आहे वृक्ष लागवडीचा तो त्यांनी बंद करावा आणि ज्या गायरान जमिनीवरती हा सौर ऊर्जा प्रकल्प केलेला आहे तो भांडवलदारांसाठी केलेला आहे. हे भांडवलदार सगळे बाहेरच्या राज्यातील आणि देशातील आहेत. सातारा जिल्ह्यातील किंवा त्या गावातील सुशिक्षित बेरोजगाराला जर रोजगार उपलब्ध करावा त्यासाठी गायरान द्यावं अशी इच्छा असताना सुद्धा सरकार गायरान देत नाही. सुशिक्षित बेरोजगाराला त्याच्यापासून हेल्पड जातं. त्याचबरोबर गायरान जमीन जी आहे त्या जमिनीवरती जे गोमाता जे चर रानासाठी वापरली जाते, एकीकडे राज्य सरकारनं राजमातेचा दर्जा गोमातेला दिला आहे, असं असताना सुद्धा गोमातेला चरायला अन्न ठेवलेलं नाही. त्यामुळे गोमाता वाचवण्यासाठी, हे गायरान वाचवण्यासाठी हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी हा लॉन्च मार्च काढलेला आहे आणि याला सर्वच निमंत्रक सदस्य, शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. धन्यवाद.
आमचं गाव
आमचं गाव आमचं शासन,
आमचं गाव आमचं शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन,
आमचं गाव आमचं शासन,
आमचं गाव आमचं शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन.
गायरान वाचवा, गायरान वाचवा, गायरान वाचवा.
देश वाचवा, देश वाचवा, देश वाचवा.
नमस्कार, मी शिवाजी माने, राजाचे कुर्ले. सह्याद्री वाचवा गायरान वाचवा या मोहिमेचा एक सभासद. आदरणीय वसंताबा आणि आदरणीय सुशांत मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा लॉंग मार्च आज सकाळी आम्ही प्रीती संगमावरून स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेऊन चालू केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री प्रत्येक दिवशी भाष किंवा प्रत्येक भाषणाची सुरुवात करताना छत्रपतींना मानाचा मुजरा करतात आणि आंबेडकरांना नमन करतात, अशी भाषणाची सुरुवात करतात. पण कृती मात्र त्यांना उद्ध्वस्त करणारी, शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करणारी करतात. हा विरोधाभास आहे. इकडं राज्यमाता गोमाता म्हणून डिक्लेअर करायचं आणि इकडं त्याच गाईचं रान राखीव असलेलं खाजगी कंपन्यांच्या दारा लोटायचं, खाजगी कंपन्यांना भांडवलदारांना द्यायचं. मग इथं गाव कुठं शिल्लक राहिला? गाव शिल्लकच राहत नाही. गाय शिल्लक नाही राहिली, गाव शिल्लक नाही राहिला. पूर्ण देश पातळीवर, जागतिक पातळीवर आरोग्याचे प्रश्न उभे राहिलेत, माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलाय. आणि पुन्हा तुम्ही फेरविचार करणार आहात की नाही? या प्रत्येक वेळी तुम्ही फक्त छत्रपतींचा आदर्श म्हणताय. छत्रपतींनी तर शेतकऱ्याच्या तणसडीला पण धक्का लावू नका सक्त ताकीद दिली होती. आणि इथं तुम्ही रानाच्या रानं उद्ध्वस्त करताय, झाडं उद्ध्वस्त करताय, पर्यावरण उद्ध्वस्त करताय, पशुपक्षी उद्ध्वस्त करताय, मधमाशा उद्ध्वस्त करताय. मग मानवी वंश टिकणार आहात की नाही? विकासाच्या संकल्पना माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्हाला बदलाव्या लागतील. आज कोणतंही शासन असो, केंद्राचं शासन असो, नाहीतर राज्याचं शासन असो, नाहीतर गाव पातळीवरचं किंवा जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा पातळीवरचं शासन असो, या कंपन्या प्रायोजित शासन आहे. याला पूर्ण आम्ही सक्त विरोध करत आहोत. देशातला पूर्ण शेतकरी जागा झालेला आहे. माझा गाव माझं शासन, आमचं हित आमचं कल्याण कशात आहे हे आम्हाला विश्वासच न घेता तुम्ही ठरवणारे कोण? म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब आपणास नम्र आणि कळकळीची विनंती आहे. हा आपण घेतलेला निर्णय आहे, लोकांना अंधारात ठेवून घेतलेला निर्णय आहे, गावोगावची गायरानं खाजगी कंपन्यांना देण्याचा निर्णय आहे आणि त्याला कल्याणकारी योजनेचं, मुख्यमंत्री महत्वाकांक्षी योजनेचं नाव देत आहात आपण, हे सर्वथा चुकीचं आहे. आमची आपल्यास कळकळीची विनंती आहे, हा निर्णय त्वरित रद्द करावा, गावकऱ्यांना विश्वासात घेऊन गावकऱ्यांच्या हिताचं कल्याणकारी योजना राबवावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.